नमस्कार पोस्टमन काका, आज कोणाचे पत्र आले?
आज तुझ्या मावशीचे पत्र आले, जी बँगलोरला राहते. तुझ्या आजीला बोलव.
आजी आजी लवकर ये, माझ्या मावशीचे पत्र आलेले आहे.
अरे वा, वनिताचे पत्र आले. मी पुष्कळ दिवसापासून त्याचीच वाट पाहत होती.
पोस्टमन काका, बेंगलोरवरून आमच्या छोट्याशा गावात हे पत्र कशा रीतीने आले?
पत्र लिहिल्यानंतर तुझ्या मावशीने ते पत्र पाकिटात टाकले. त्यानंतर त्याच्यावर तिकीट लावले. त्याला हिंदीमध्ये डाक तिकीट पण म्हणतात. तुझ्या मावशीने ते पत्र अशा लाल पेटीमध्ये टाकले. तुला माहिती आहे त्याला काय म्हटलं जातं?
हो, टपाल पेटी.
या टपाल पेटीमधून पोस्टमन सर्व पत्र काढतो आणि पोस्ट ऑफिसात घेऊन जातो. त्यानंतर या पत्रांना वेगवेगळ्या पत्त्यांप्रमाणे अलग अलग करण्यात येते. तसेच वेगवेगळे बॉक्स किंवा थैलीत ठेवण्यात येते आणि ट्रेन किंवा इतर वाहनांनी अलग अलग लोकेशन, अलग अलग गावाला पोहोचविण्यात येते. तिथल्या पोस्ट ऑफिसमध्ये हे पत्र पोहोचविले जाते आणि तिथून आपल्या घरापर्यंत हे पत्र येते.
अरे वा, असे तर पुष्कळ काही घडते.
तू अजून एकही पत्र लिहिलेले नाहीस का?
नाही, मला जर कोणाची आठवण आली तर मी त्यांच्याशी फोनने गोष्ट करते. पत्राला तर पुष्कळ उशीर लागतो, त्यापेक्षा फोनने लगेच गोष्ट होते.
हो सीमा, फोन हे मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे. विज्ञानाने आता पुष्कळ प्रगती केलेली आहे. आता पुष्कळ जणांजवळ तर स्वतःचा फोन सुद्धा असतो आणि त्या फोनच्या उपयोगाने ते मेसेज पाठवू शकतात, कॉल करू शकतात, तसेच इंटरनेटच्या माध्यमाने ईमेल सुद्धा करू शकतात. परंतु पूर्वी जेव्हा कोणतीही साधनं नव्हती त्यावेळेला पत्राचाच वापर केला जात होता.
हो सीमा, बरोबर आहे. जेव्हा मी तुझ्या एवढी होती त्यावेळेला एकमेकांशी बोलण्यासाठी अशा प्रकारची कोणतीही साधनं नव्हती. त्यावेळेला आम्ही एकमेकांना अशा रीतीनेच पत्र लिहायचो आणि पत्राद्वारे स्वतःच्या भावनासुद्धा व्यक्त करायचो. परंतु त्यावेळेला पत्राच्या माध्यमाने एकमेकांना संदेश जरी गेले तरी काही लोकांना पत्र लिहिता किंवा वाचता येत नव्हते. त्यावेळेला त्यांना पोस्टमॅनवर आधारित राहावे लागायचे.
सीमा, तुला माहीत आहे, भारत हा जगातील सर्वात जास्त पोस्ट ऑफिस असलेला देश आहे.
हो.
हो.
तुला माहीत आहे, अजूनसुद्धा आपल्या भारतामध्ये 1.5 लाख पोस्ट ऑफिस आहेत. सीमा, पत्राद्वारे आपण फोनवर जे शब्द स्पष्ट बोलू शकत नाही ते आपण पत्राद्वारे व्यक्त करू शकतो. जसे सुख, दुःख, आनंद हे सर्व आपण पत्राद्वारे चांगल्या रीतीने व्यक्त करू शकतो. म्हणून अजूनसुद्धा पत्राचे खूप महत्त्व आहे. समजलं तुला?
आजी, मी पण पत्र लिहू शकते का? आजी, मी माझे पहिले पत्र माझ्या वडिलांना लिहिणार. ते पुढच्या महिन्यात गावाला जात आहेत. ते जेव्हा माझे पत्र वाचतील तर त्यांना खूपच आनंद होईल.
सीमा, तू आधी मला हे सांग की आज तू पोस्टमन काकांकडून काय काय शिकलीस?
पत्र कसे लिहायचे, पत्र एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी कसे जातात आणि आपल्या घरापर्यंत कसे पोचतात हे सर्व आज मी शिकली. तसेच फोनची सुविधा उपलब्ध असून सुद्धा इंडिया आज सुद्धा सर्वात मोठा पोस्ट ऑफिस असलेला देश आहे. आता मी माझ्या वडिलांना पत्र लिहिण्यासाठी जात आहे.
विद्यार्थ्यांनो, आता तुम्हाला समजलेच असेल की पत्र एका गावाहून दुसऱ्या गावाला कशा रीतीने पोहोचते. आता तुम्हाला येथे एक चित्र दिलेलं आहे. या चित्राला तुम्हाला क्रमात लावायचे आहे. म्हणजे पत्र सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठे कुठे जाते त्याप्रमाणे त्यांना क्रमामध्ये लावायचे आहे. तर आपल्याला माहीत आहे, सुरुवातीला पत्र लिहिले जाते, त्यानंतर टपालपेटीमध्ये टाकले जाते. टपालपेटीमधून पोस्टमन ते सर्व पत्र काढतो आणि पोस्ट ऑफिसामध्ये घेऊन जातो. तिथे वेगवेगळे करण्यात येते. त्यानंतर त्याच्यावर शिक्का मारण्यात येतो. शिक्का मारल्यानंतर त्याच्या पिशव्या भरून वेगवेगळ्या गावाला पोचविण्यात येतात आणि तिथे तिथल्या पोस्ट ऑफिसमध्ये त्यांना पोचवून तिथला पोस्टमन घरोघरी तो पोचवीत असतो आणि अशा रीतीने आपल्या घरापर्यंत ते पत्र येत असतं. तर अशा रीतीने पत्राचा प्रवास घडत असतो. तुम्हीसुद्धा तुमच्या पुस्तकात या चित्राला योग्य क्रम द्यायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, आता आपण पुढच्या तासात भेटूया. नमस्कार.